नमस्कार मंडळी, Preeti Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत मस्त असा केळीचा शिरा. हा शिरा आपण कमी तुपामध्ये आणि मस्त असा मऊसूद असा तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी रवा, थोडासा बारीक रवा आहे, तर तुम्ही मोठा रवा असेल तर मोठा रवा पण घेऊ शकता. त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी आपण दूध घेतलेलं आहे. आता हे पाणी आणि दूध जे आहे ते आपण दुसऱ्या गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून देऊया. आता इथे आपण घेतलेले आहेत तीन केळी. ही केळी छोटी आहे त्यामुळे तीन केळी मी घेतलेली आहे. दोन मोठी केळी असतील तरी देखील चालू शकेल. केळी इथे मी सोलून घेते आहे. केळी घेताना बघा ती अगदी पिकलेली केळी घ्यायची आहेत, म्हणजे मग शिरा जो आहे तो मस्त असा तयार होतो आणि गोडही तयार होतो. तर इथे मी हे केळ्याचे काप जे आहेत ते अगदी बारीक बारीक काप तयार करून घेते आहे. तर इथे केळ्याचे काप तयार झालेले आहेत. आता इथे मी त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेला आहे. हा शिरा आपण नाश्त्यासाठी तयार करणार आहोत, त्यामुळे तुपाचा वापर इथे कमी करणार आहोत. जर प्रसादाचा शिरा असेल तर मात्र तुम्हाला एक वाटी तूप घ्यावं लागेल. तर इथे आता थोडंसं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकीचं तूप मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. बघा, रवा जो आहे तो तूप जे आहे ते गरम झाल्यानंतरच घालायचा, म्हणजे रवा छान फुलून निघतो. आता सतत हलवत मध्यम आचेवर मी ह्याला मस्त असं भाजून घेणार आहे. तर रवाचा रंग सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला मस्त असा ह्याला भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे एकसमान रवा चांगला भाजला जाईल. आता शिल्लक राहिलेल्या तुपातून मी थोडंसं तूप अजून ह्यामध्ये घालते आणि एक चमचाभर तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे. आता व्यवस्थित आपण ह्याला भाजून घेऊया. रव्याचा रंग आता मस्त बदलत चाललेला आहे. बघा, थोडासा सोनेरी रंग ह्याला आलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत बदामाचे काप. सात ते आठ बदाम मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तुम्ही ह्याऐवजी कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता, काजू वापरू शकता. आता मस्त असा रवा बघा, ह्याला तूप सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. असं तूप सुटेपर्यंत आपल्याला रवा जो आहे तो मस्त असा भाजून घ्यायचा आहे. बघा, त्याचा रंगही छान तांबूस आलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत केळी. जे केळ्यांचे काप आपण तयार करून घेतले होते ती सर्व केळी आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि तुपामध्ये केळीसुद्धा आता आपण मस्त असे परतून घेणार आहोत. तर ह्याला सतत हलवत राहायचं आहे या पद्धतीने. आता उरलेलं तूप देखील मी ह्यामध्ये घालते. जे एक चमचा तूप शिल्लक होतं ते सुद्धा आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता रवा जो आहे तो चांगला आपण भाजून घेऊया. कधी कधी आपल्याला गोड खाण्याची इच्छा होते त्यावेळेला झटपट असा केळीचा शिरा तुम्ही तयार करून घेऊ शकता. नाश्त्याला अगदी झटपट नाश्ता तयार होतो. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत मनुका. मनुका आपण सर्वात शेवटी घालायचा आहे, नाहीतर ते जळून जाऊ शकतात, त्यामुळे मनुका शेवटी घालायचा. आणि मस्त असं आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बघा, अगदी मस्त हे परतून झालेलं आहे. आता सर्व व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये आता आपण दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते गरम करत ठेवलं होतं, हे गरम गरमच मिश्रण आपण ह्यामध्ये घालणार आहोत. तर दोन बॅचेसमध्ये आपण घालूया. आता थोडंसं आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला नुसतं दुधाचा वापर करायचा आहे तरीसुद्धा करू शकता, मात्र पाणी घातल्याने काय होतं, रवा जो आहे तो छान असा फुलून येतो, त्यामुळे अर्ध दूध आणि अर्ध पाणी इथे वापरायचं आहे. आता उरलेलं दूध पाण्याचं मिश्रण आपण यामध्ये घालूया. सर्व दूध पाण्याचं मिश्रण आपण इथे घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवलेली आहे मी. आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स केलेलं आहे. आता ह्यावर आपण झाकण ठेवायचं आणि ह्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. आता रवा बघा मस्त असा फुलून आलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घालताना एक वाटी रव्याला एक वाटीच घालायची आहे, पण आपण इथे तीन केळी वापरलेली आहेत, त्यामुळे मी पाऊण वाटी साखर यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला जर कमी साखरेचा वापर करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता, पण शिरा म्हटलं की तो गोडच असतो, त्यामुळे मी इथे व्यवस्थित साखर घातलेली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा चांगला फुलल्यानंतरच आपल्याला साखर घालायची आहे आणि साखर घातल्यानंतर एक दोन मिनिटंच आपल्याला ह्याला वितळवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जर तुम्ही जास्त वेळ त्याला ठेवलं तर साखरेचा चिकटपणा तयार होईल आणि मग हा शिरा जो आहे तो चिकट चिकट तयार होईल. त्यामुळे साखर वेळेवरच आपल्याला घालायची आहे, अगदी रवा फुलल्यानंतर, आणि दोन मिनिटं फक्त आपल्याला त्याला विरघळवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मस्त अशी साखर आता आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून फक्त दोन मिनिटं आपण ह्याला वाफ देऊया आणि मग आपला शिरा जो आहे तो मस्त असा तयार झाला. अगदी झटपट तयार होतो. कमी तुपात एकदम स्वादिष्ट असा शिरा तयार होतो. आता बघा एक वाफ आपण काढून घेतलेली आहे आणि शिरा जो आहे तो मस्त तयार झाला आहे. आता इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि एक चमचा मी अजून तूप घातलेलं आहे. असं वरून तूप घातलं की शिऱ्याला चव मात्र खूप छान येते. त्या तुपाची चव जी आहे ती खूप छान असते, त्यामुळे मी एक्स्ट्रा एक चमचा घातलेला आहे. नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि शिरा जो आहे तो आपला एकदम मऊसूत आणि स्वादिष्ट असा शिरा तयार झालेला आहे. तर बघा मस्त असा झटपट नाश्ता तयार होतो. कधीतरी वाटतंच गोड खावं असं. लहान मुलांना तर गोड खूप आवडतं, त्यामुळे तुम्ही त्यांना टिफिनलासुद्धा हा देऊ शकता. पाहुणे आले तर गोडाचा काहीतरी पदार्थ तयार करायचा असतो, त्यावेळेला झटपट तुम्ही असा मस्त केळीचा शिरा तयार करून घेऊ शकता. अगदी छान मस्त तयार होतो. चला तर मग आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.